नमस्कार, नर्मदे हर. आपण आता निघालो आहे सावऱ्या डिगरकडनं उंबरपाटी किंवा बिलगावकडे. हा जो रस्ता बघा, इथे पूल बघा, हा पूल दाखवा. या पुलाचं काम अजूनही अर्धवट रखडलेलं आहे आणि अतिशय बेकार पद्धतीने इथं धोकादायक पद्धतीने लोक प्रवास करतात. कसा प्रवास करतात बघू शकता आपण. एकेका जीपवर एवढी माणसं इथं बसून प्रवास करतात, पर्याय नाही. रस्ता अतिशय खराब आहे, अतिशय म्हणजे अतिशय खराब. आपण आता बघू शकता हा रस्ता खालचा ना रस्ता बघा. आणि गंमत म्हणजे हा रस्ता चौदा पंधरा कोटी रुपये खर्च करून बांधून पूर्ण झालेला आहे अशी पाटी ठेकेदारांना लावलेली आहे निर्लज्जपणाने बिलगावच्या बाजूला. ती पाटी पण मी तुम्हाला दाखवेन. आणि हा रस्ता पूर्ण झाला आहे असं त्यांनी दाखवलं आहे. पूर्ण रस्ता कसा असतो हे मी तुम्हाला दाखवतो. सरकारचा एक जरी अधिकारी इथून जर त्यांना कधी तपास केला असता की हा रस्ता त्यांनी खरोखर पूर्ण केला आहे का, तर तुमच्या लक्षात आलं असतं की या रस्त्याची अवस्था आज काय आहे. हे बघा, पूर्णपणे नदी नाले ओलांडत या रस्त्याने जायला लागतं. आता आपण बघू शकताय, आपला वरचा होता का रे?
नाही, बरोबर आहे.
बरं, वरनं पण एक रस्ता गेलेला आहे धोकादायक. किती बेकार रस्ता आहे बघा. गाडीचा टायर जर फाटला फुटला आणि या अशा रस्त्यावरनं आपण आता बघितलं ना, जी चाळीस पन्नास माणसं घेऊन जीप गेली, तशा पद्धतीनं लोक प्रवास करतात. हा सुंदरसा धबधबा इथं आपल्याला दिसतोय बघा. आपल्याला लवकरच ही नदीच पार करायला लागणार आहे, पर्याय नाही. आणि हा रस्ता पूर्ण झाला आहे असं सांगण्यात आलेलं आहे सरकारला. सरकार देखील आश्वस्त आहे की चला या भागातला रस्ता पूर्ण झाला, परंतु हा रस्ता अपूर्ण आहे. या रस्त्यावरून आज मध्ये बिलगाव ते सावरेडगर इथला पूल अर्धवट राहिलेला असल्यामुळं या भागातले गेले चौदा वर्ष त्या पुलाचं काम रखडलं आहे. जो अतिशय अप्रतिम पूल जर झाला ना तर संपूर्ण म्हणजे नंदुरबार आणि गुजरात जोडला जाणार आहे त्या पुलामुळं. परंतु ते काम अर्धवट राहिल्यामुळं बघा हे अशा पद्धतीनं इथे रस्ताच नाही, अशा ठिकाणावरून आपल्याला जावं लागतंय.
इकडे उद्या सांभाळा.
हे बघा, हा तो रस्ता आहे. आता आपल्याला ही नदी ओलांडायची आहे. ह्या पुलाचं काम अर्धवट राहिलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला ही नदी ओलांडावी लागते अशी धोकादायक पद्धतीने. कधी कधी या नदीमध्ये अचानक येणारे पूर असतात, फ्लॅश फ्लड ज्याला म्हणतात ना, असे फ्लॅश फ्लड असतात. इथं जर तुम्ही बघितलं व हा पूल आहे, या पुलाचं काम अर्धवट राहिलेलं आहे. आणि समोर बघा, आपण आता नदी पात्रात जाणार आहे चक्क. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
विनंती आहे सरकारला की एकदा लक्ष घालावं आणि खरोखरीच हा पूल रस्ता का अर्धवट राहिला आहे याचा एकदा तपास करावा. बघा, एकदा या रस्त्यात ती गाडी फसली ना तर ती निघत नाही. पावसाळ्यामध्ये हा रस्ता अतिशय धोकादायक बनलेला असतो, अतिशय धोकादायक. मग एखादी गाडी घेऊन जाणं म्हणजे दिव्य आहे. आणि त्यात तुम्ही जेव्हा असे गाडीच्या टपावरती वीस वीस माणसं बसून नेता तेव्हा त्यांच्या जीवाशी आपण किती मोठा खेळ करतोय. एखादी मोठी दुर्घटना घडल्याशिवाय सरकार शहाणं होणार नाही का, असं मला दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं. लक्ष घालावं, हा रस्ता पूर्ण करावा. नर्मदे हर.